Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आहे आमच्याकडे हळदी प्रोग्राम, तर त्यासाठी चाललेला आहो आम्ही डेकोरेशन करायला, कारण डेकोरेशन मला काही सांगितला नव्हता. तर घरगुतीच आम्ही छोटंसं डेकोरेशन करत आहे. तर तुम्हाला दाखवते मी डेकोरेशन कसं करणार आहे. तर चाललो आहे आम्ही मावशीकडे आता. इकडे चालू आहे आमचं मेहंदीचं डेकोरेशन, सॉरी हळदीचं डेकोरेशन, कारण डेकोरेशनवाल्याने डेकोरेशन <laughs> करून नाही दिलं म्हणून आम्ही घरगुतीच करत आहे. आणि डेकोरेशन करणारा नवरा माझा मास्टर माइंड पाय किती डोकं.
परफेक्ट.
आमचं डेकोरेशन इथपर्यंत झालं आहे. बापरे, बघू द्या. अरे पडला.
थर्माकॉल तर देऊ का?
वाह, आमचं हळदीचं डेकोरेशन डन. कसं झालं आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. नवरदेवाचे
मी बनवणार आहे, मला नको करू.
नवरदेवाची झाली आहे आंघोळ, अजून चेंज नाही केलं. किती वाजताचा टाईम आहे रे?
9 वाजता सांगितलं, 10 वाजता.
हो ना. आता आम्ही चाललेलो आहोत घरी चेंज करायला, तर भेटूया थोड्या वेळात. आणि इथे झालेली आहे मी रेडी, धोती पॅटर्नची साडी वेअर केलेली आहे.
इकडे माझी बहीण रेडी होऊन राहिलेली आहे आणि आमचा बघा रूममधला पसारा सगळा. चिंटू चालताच येत नाही आहे.
तुला कसं चालतंय? आता टाईट बांधलाय मी तिथं.
नाचताना काढायला लागत आहे.
हा.
तर बघा, पर्स घेऊन घेऊ का ग? आमचे जावाई आले रेडी होऊन आणि इकडे बाकी रेडी होत आहे. युवी बघा इकडे रेडी झालेला आहे. युवेन से हाय. आम्ही चाललो आहे आता तिघं जण, माझी बहीण आणि मी तिघं जण चाललेलो आहो मावशीकडे. शताक्षी इकडे बघ, हे बघा नवरी आलेली आहे आमची, ते फोटोशूट करायला आली होती. कशी दिसते.
इकडे चालू आहे नवरदेव नवरीचा फोटोशूट. तर फोटोशूट करायला आली होती नवरी. हळद वेगळी वेगळीच लागणार आहे. तर इकडे चालू आहे त्यांचा फोटोशूट, मस्त वेगवेगळ्या पोज देऊन करणं. फोटोशूट चालू असताना बॅकग्राऊंडला साऊंडसुद्धा चालू होते, म्युझिक चालू होतं. तर मला कॉपीराईट्स लागतील जर मी गाणे वगैरे जर टाकले तर, त्याच्यामुळे मला सगळ्या गाण्याला आणि सगळ्या व्हिडिओलाच व्हॉईस इफेक्ट देऊन व्हिडिओ बनवावा लागणार आहे, कारण साऊंड कंटिन्यू चालू होते त्याच्यामुळे. तर मला बोलून व्हिडिओ बनवायचा होता, पण ते काही शक्य आहे नाही. त्याच्यामुळे मी काही व्हिडिओला बॅकग्राऊंडच बोलणार आणि साऊंड इफेक्ट देणार. बघा, मी घरात आल्याबरोबर बघते तर काय, सगळ्या येल्लोच येल्लो, सगळ्या लेडीज येल्लो कलरच्या साडी वेअर करून होत्या आणि माझी आई बघा कशी दिसत आहे. आणि बघा, सगळ्या बायकांनी येल्लो साड्या वेअर केल्या आहे. आणि इकडे करत आहे मी डेकोरेशन हळदीचं. तर मला मावशीने सांगितलं होतं की हळदीचं ताट वगैरे सजव म्हणून, तर मी काहीतरी सिम्पलसं असं डेकोरेशन करत आहे. तर हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा, म्हणजे ज्यांना कोणाला डेकोरेशन वगैरे करायचं राहिलं तर माझा व्हिडिओ पाहून ते नक्की डेकोरेशन करतील. आणि डेकोरेशन माझं कसं वाटलं तुम्हाला हळदीचं, कमेंट्समध्ये नक्की सांगा.
याच्यावर काय ठेवू पानांवर?
पानांवर सुपारी ठेवली तर बसणार नाही का?
नाही, रात्री खूप.
मग फुलच ठेव ना.
फुलं नाही राहत आहे. जड काय ठेवू? राहू दे असंच.
ते खूप सिंपल नाही वाटेल का?
जाऊ दे पण मग आता.
असं एक एक फुल फार जमते ना.
हे पॉसिबलच नाही, तिथे जाऊनच ठेवावं लागेल हे.
हे नाही राहत.
हे राहणार नाही.
तर इथे झाली हळद सजवून, कशी वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा.
एक मिनिट, एक मिनिट.
हो, बोल ना बा.
तर इथे नवरीसुद्धा गेलेली आहे, यांचा फोटोशूटसुद्धा झालेला आहे. आणि आता सगळेजण याला लावणार आहे हळद. त्याचं नाव आहे प्रणय नवरदेवाचं, जेही नवीन सबस्क्रायबर असेल त्यांना नाही माहिती. तर हा आहे माझा मावस भाऊ, त्याची आहे हळद, त्याचं नाव आहे प्रणय. तर इथे हळदीचा प्रोग्राम झाला आहे चालू, कारण बॅकग्राऊंडला परत साऊंड होतं, त्यामुळे मी बोलूनच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. त्याच्यामुळे तर इथे सोबतच फोटोशूटसुद्धा चालू होता आणि हळद लावणंसुद्धा चालू होती. आणि मी इथे आलेली आहे प्रणयचा चेहरा साफ वगैरे करून द्यायला. तर मी होती प्रणयची कुरुडीन म्हणतात ते तसं सवाशणी, तर सवासीन म्हणते आमच्या इकडे, म्हणजे यवतमाळ साईड आणि अमरावती साईड वगैरे कुरुडी वगैरे असे आहे. तर तुमच्याकडे काय म्हणतात जे नवरदेवासोबत राहते ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर मी इकडे प्रणयला हळदसुद्धा लावत आहे आणि सोबतच माझा फोटोशूटसुद्धा चालू आहे. आणि माझी साडी कशी वाटत आहे ते सुद्धा सांगा कमेंट्समध्ये. आणि डेकोरेशन सांगा मागचं कसं झालेलं आहे, माझ्या नवऱ्याने केलेलं आहे. आणि ही आहे माझी वहिनी, प्रणयला हळद लावायला आलेली आहे. ही माझी सख्खी वहिनी आहे, माझ्या भावाची बायको. आणि ही माझी सख्खी लहान बहीण आहे, हिचं नाव आहे प्रियंका. तर ही सुद्धा आलेली आहे प्रणयला हळद लावायसाठी.
त्यानंतर हे प्रणयचे सगळे रिलेटिव्ज आहे, म्हणजे मावशीच्या जाऊ वगैरे त्या सगळ्या. आणि इकडे सगळ्या लेडीज वगैरे बसलेल्या आहे, ज्यांनी ज्यांनी हळद लावून झालेली आहे. त्यानंतर प्रणयच्या मैत्रिणीसुद्धा आलेल्या होत्या आणि इथे सगळेजण बसलेले आहे. हे आमचे जावाई आणि माझी बहीण. इकडे गाणं चालू होतं तर बसल्या बसल्या तिचा डान्स पण चालू होता.
कोण आहे युवी ही? कोण आहे? नुसती पप्पी घेते. युवी. <laughs> खूपच प्रेम आहे याला. युवी कोण आहे? थांबा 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 थोडीशी. ओ काका, थोडीशी थोडीशी.
तर इथे चालू आहे यांचा फॅमिली फोटोशूट. मावशी, काकाजी, तन्मय, म्हणजे मावशीला दोन मुले, प्रणय आणि तन्मय. त्यानंतर कपल फोटोशूटसुद्धा चालू झालेला आहे. सगळेजण नवरा बायको येऊन आपले फोटोशूट चालू होता. पहिले दादा वहिनींनी वगैरे केला, बाकीच्या सगळ्या पाहुण्यांनी केला. इथे आता आम्ही आलेला आहो. तर सगळ्यांचं दाखवणं शक्य होत नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी थोडं शॉर्टकट दाखवत आहे. आणि व्हिडिओ दोन पार्टमध्ये बनवावं लागणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन राहिलेला आहे. तर दोन पार्टमध्ये बनवणार आहे. नेक्स्ट पार्टमध्ये मी नवरीची उष्टी हळदसुद्धा घेऊन गेली होती नवरदेवाची नवरीला लावायला वगैरे, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आता व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, खूप मज्जा धमाल राहणार आहे. खूप डान्स केलेला आहे आम्ही हळदीमध्ये. इकडे युवी आला होता, युवीसोबत सिंगल फोटोशूट झाला प्रणयचा. त्यानंतर हे एक कपल आमचं, माझी लहान बहीण आणि आमचे जावाई, ज्यांचं आत्ताच लग्न झालेलं आहे. इकडे सगळ्या लेडीज लेडीज फोटोज काढून राहिलेल्या आहे. प्रणयच्या आत्या, काकू वगैरे आणि माझ्या आईसुद्धा आहे. युवीला मी इकडे चिप्स खाऊ घालत आहे. युवीला लागली होती भूक, त्याच्या बाबांनी त्यासाठी चिप्स आणलेले आहे आणि तिकडे फोटोशूट चालू होते, त्याच्यामुळे आम्ही इथे बसलेलो आहोत सगळेजण. आणि मी वेळेवर ठरवलं की एक रील बनवायची खंडेरायाच्या लग्नाला, तर कोणी जेंट्स रेडी नव्हते. तर माझी वहिनी, मी, माझी बहीण आणि सगळे तन्मय आणि प्रणयचे मित्रमैत्रिणी होते जे रीलमध्ये होते. आणि रील काही एका वेळेस झाली नाही, 2-3 आम्हाला शॉर्ट घ्यावं लागले, त्यानंतर रील झालेली आहे. तर ही रील आलेली आहे, तर नक्की जाऊन बघा.
तर व्हिडिओ मोठा होईल, त्याच्यामुळे व्हिडिओ दोन पार्टमध्ये करायचा ठरवलेला आहे मी हळदीचा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही नवरीकडे हळद घेऊन चाललेला आहे आणि भरपूर धमाल मस्ती आहे. तर या व्हिडिओला आता इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.